आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
माध्यमिक विद्यालय तळवाडे दिगर, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक शाळेचे एलिमेंटरी चित्रकला परीक्षेत घवघवीत यश. तळवाडे दिगर येथील माध्यमिक विद्यालय तळवाडे दिगर विद्यालयाचा महाराष्ट्र राज्य एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला आहे. एलिमेंटरी परीक्षेत विद्यालयातील एकूण 26 विद्यार्थी सहभागी झाले होते. त्यात ए श्रेणीत 5, ब श्रेणीत 5, क श्रेणीत 16 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. इंटरमिजिएट परीक्षेत एकूण एक विद्यार्थी प्रविष्ट झालेला होता, तो अ श्रेणीत उत्तीर्ण झालेला आहे. उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक संस्थेचे पदाधिकारी यांनी कौतुक केले. मुख्याध्यापक वाघ सर आणि कलाशिक्षक डी. के. चौरे हे सर मार्गदर्शक होते. त्यांच्या हस्ते प्रमाणपत्र, गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. विद्यालयातील शिक्षक M. P. Pawar, S. V. Kapadnis, H. G. Bagul, S. S. Bhoye, S. A. Ahire, D. D. Raundal, P. J. Pawar, R. B. Nikam, H. J. Suryavanshi, P. D. Khambayat, S. S. Bhamre, A. P. Chavan, P. S. Suryavanshi, R. K. Deore या सर्व सेवकांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. बागलाण वृत्तांतसाठी अशोक शिंदे.